नमस्कार मंडळी, तुमचा स्वागत आहे. आज आपण आलो आहेत डी डी सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळमध्ये दादरची भाग्यभवानी देवीचे दर्शन करायला. यंदा यावर्षी या मंडळने कोकण रत्नागिरी स्टेशनचा दृश्य उभा केला आहे. कोकणचा गंध, रत्नागिरीचे सौंदर्य आणि रेल्वे स्टेशनाची झलक व पारंपरिक ग्रामीण जीवनाचे सुंदर दर्शन, सगळं एकत्र फक्त दादरच्या भाग्यभवानी देवीच्या चरणी. इथे आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला बघायला मिळतो आरेवारे समुद्र किनारा, ज्या वाटेवर लालपरी जी बस आणि रिक्षा वगैरे चालताना दाखवलंय. इथे श्री क्षेत्र मार्लेश्वर संगमेश्वर मंदिर, श्री स्वामी स्वरूपानंद मठ पावस, गणपतीपुळे रत्नागिरी, श्री गणेश गुळे मंदिर रत्नागिरी असा देखावा दाखवलाय. गणपतीपुळे मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दर्शन होईल दादरची भाग्यभवानीचे. तर आपण पण इथे दर्शन करून घेऊया. चला, ही कलाकृती आहे श्रद्धा, परंपरा आणि आपल्या कोकणाच्या संस्कृतीला दिलेली एक भावपूर्ण सलामी. तर चला मंडळी, वाट कोणाची बघताय, आपण पण दर्शन करून घेऊया. इथे आपल्याला गावाचा रूप बघायला मिळतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच व्हिजिट करा दादरची भाग्यभवानीच्या दर्शनाला.